आपल्या मुलाचं इंग्रजी वाचन किती चांगलं आहे हे जर तुम्हाला चेक करायचे असतील ना, तर आजचे हे 30 शब्द तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत, म्हणजे त्यांना हे 30 शब्द वाचायला सांगा आणि त्यांचा स्कोअर किती होतोय हे तुम्ही आवर्जून बघा. जर तुमच्या मुलाचा स्कोअर 25+ झाला आउट ऑफ 30 तर तो एक्सलंट आहे, चांगलं करतोय. 20+ झाला तरीही it's okay, चांगला आहे, गुड. जर 15+ आणि 20च्या दरम्यान राहिला तर ओके आहे, पण अभ्यासाची गरज आहे. आणि बिलो 15 असेल तर त्याचं वाचन पुअर आहे. अर्थात हे कुठल्याही इयत्तांच्या मुलांसाठी आहे. तर साधारणतः तिसरी किंवा चौथीच्या वरच्या विद्यार्थ्यांसाठी हा क्रायटेरिया तुम्ही लावू शकता. अर्थात जर तुमचा मुलगा पहिली दुसरीला असेल तर अगदी त्याने 15 जरी वाचले याच्यातले तर भले इथे मी पुअर लिहिले पण त्यांच्यासाठी ते ठीक आहे. सो बघा, पहिला शब्द. I hope की तुम्ही सगळेजण आपल्या पालक असाल तर आपल्या मुलांसोबत असाल आणि त्यांना हे शब्द वाचायला सांगत असाल. वाचत असताना तुम्ही नोंद करा की तो किती शब्द बरोबर वाचतोय. पहिला शब्द, शब्द वाचत असताना तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, येस, तुम्हाला एला वाचायचं आहे, ग्लॅड. येस, हो, तर तुम्ही स्पीड जास्त होत असेल तर व्हिडिओ पॉज करू शकता, वाचू शकता, पुढे जाऊ शकता. सो ए जेव्हा येतो तेव्हा आपण त्याला ॲ म्हणतो. So glad, very good. Dress, dress, कारण ईला आपण ए म्हणतो. Drill, very good. Drill. Lot, hull. So I am sure पहिले हे 5 वर्ड्स आहेत तर तुम्ही डेफिनेटली वाचले असतील, कारण हे जे शॉर्ट साऊंड आहेत A E I O U यांचे आवाज तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आत्ता पुढे मे बी तुमच्या मुलाने हा फ्लॅम शब्द वाचला असेल. जर फ्लॅम शब्द वाचला आहे तर तो चुकीचा आहे, तर हा शब्द फ्लेम आहे, फ्लेम. मग आता प्रश्न असा आहे की सेम ए इथे दिसतोय तरी पण याला फ्लॅ का नाही वाचलं, जसं इथे ग्लॅड वाचलं, कारण मॅजिक ई. आता ही कॉन्सेप्ट तुम्हाला माहिती पाहिजे. जर कॉन्सेप्ट माहिती असेल तरच पुढचे 5 शब्द तुम्ही बरोबर वाचू शकता. जसं की हा फ्लेम आहे, मला सांगा हा शब्द काय आहे? बऱ्याच जणांनी हा शब्द मे बी गेन वाचला असेल, जसा हा ड्रेस तर हा गेन, पण हा शब्द ई मॅजिक ईच्या जोडीला आहे. सो हा शब्द आहे जीन, जीन. आता हा शब्द काय वाचताय? बऱ्याच जणांनी हा शब्द मीम वाचला असेल, but it's mime, माइम. हा शब्द काय वाचताय? तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी शब्द मट वाचला असेल, पण हा शब्द आहे म्यूट. आणि हा शब्द काय वाचताय? स्टोन. सो एक लक्षात घ्या, जर ह्याच 10 शब्दांमध्ये तुमचा स्कोर खूप कमी झाला असेल ना, तर तुम्ही खूप पुअर आहात आणि मग तुम्हाला इंग्रजी वाचन सुधारायची गरज आहे. आपले व्हिडिओज त्याच्यासाठी अवेलेबल आहेत किंवा ऑनलाईन क्लाससुद्धा अवेलेबल आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता. आता बघूया पुढच्या 10 शब्दांकडे. याच्यामध्ये तुम्ही जनरली बघताय इथे एक स्वर नाही आहे, इथे तुम्हाला डिप्थॉंग दिसत आहेत, म्हणजे दोन दोन स्वर दिसतील. सो हा शब्द काय आहे? रूफ. रूफ, कारण डबल ओ आला की आपण ऊ म्हणतो. Very good. Sleeve, sleeve. आता तुमच्या मुलांनी बऱ्याच जणांनी असंही वाचलं असेल स्लीवे, स्लीवी, पण शेवटचा ई कधीही वाचायचा नाही इंग्रजीमध्ये, लक्षात ठेवा. Sleeve. Pick, very good. Pick. E एला आपण ई म्हणतो, पिक. आता काही स्पेलिंगमध्ये ई एला ए म्हटलं जातं, अ म्हटलं जातं, पण त्याचं तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण सुरुवातीला तुम्हाला ई, ए म्हणजे ई हाच आवाज सांगायचा आहे. अर्थात मी तुम्हाला काही शिकवत नाहीये, मी फक्त शब्द तुम्ही किती वाचू शकताय हे आपण चेक करतोय. Roach, roach. Very good. Shout, shout. इथे थोडं कन्फ्युजन झालं असेल, बऱ्याच जणांचं झालं असेल, कारण ई आयला नेमकं काय वाचायचं? ई आयला आपण जनरली वाचतो E, so weird, weird. So आता हा अ कुठून आला है ना, हे पण तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे. सो या छोट्या छोट्या गोष्टी आपण समजून घेतो ऑनलाईन क्लासमध्ये किंवा माझे ऑलरेडी याच्यावर व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी मी एक्सप्लेन केलेल्या आहेत. आता ए आयला काय म्हणताय तुम्ही? येस, वेव, वेव. हा जो ए जो आहे तो थोडा लांब आहे. Wave, wave, wave. I एला तुम्ही काय वाचणार? Yes, diary, diary, die.
Very good. Lighter, lighter. O I ला आपण ऑई वाचतो. Lighter. Brief, very good. Brief. I E ला आपण वेलांटीसारखं वाचतो, brief. So I am sure या पुढच्या 10 शब्दांपैकी तुम्ही बरेचसे शब्द बरोबर वाचले असतील. नेक्स्ट, ऑलरेडी तुम्ही म्हणाल सर इथे झालाय. Yes, near. फक्त इथे गोष्ट कशासाठी हा शब्द मी घेतला तर तुम्हाला तो अ समजायला पाहिजे. जनरली काय होतं, र जेव्हा शेवटी येतो की नाही आणि जर इथे स्वर असेल तर आपण त्याच्या पुढे अ लिहितो, जसं की नीर न वाचता नियर. आता हा शब्द बघा, कधी कधी छोटे शब्द जास्त फसवे असतात. जसा हा शब्द तुम्हाला, येस, स्पाय. स्पाय जनरली शेवटी वाय आला की नाही की तो आय सारखा वाचा, जसं की try, cry, sky, like spy. हा शब्द तुम्ही काय वाचताय? बऱ्याच जणांनी क्लाव, बट तुमचं काय होतं, तुम्ही डब्ल्यूला व समजता. इथे ए डब्ल्यू हा एकच स्वर आहे आणि त्याला आपल्याला अ वाचायचं असतं, क्लॉ, क्लॉ. सो बऱ्याच जणांचा डब्ल्यू आणि वायमध्ये गोंधळ असतो. सो याच्यावर पुन्हा मी सांगतो, याच्यावर मी ऑलरेडी सेपरेट व्हिडिओज बनवलेत की डब्ल्यूला कसं इंग्रजीमध्ये प्रत्येक वेळी वाचायचं. Toy, toy. Very good. Fraught, fraught. AU म्हणजे ऑ, फ्रॉट. हा शब्द त्यांनाच कळेल ज्यांना आर कंट्रोल ही कॉन्सेप्ट समजते. अदरवाईज तुम्ही 100% व्हीरल वाचला असेल, नाही का, असं काहीतरी वाचलं असेल. पण हा शब्द आहे व्हर्ल, व्हर. ओके, आता मी तुम्हाला समजावं म्हणून अर लिहितोय. व्हर्ल शब्द स्पेलिंग डिफरंट मराठीमध्ये वेगळ्या पद्धतीने लिहितात, पण I R हा जो आर कंट्रोल्सवर असतो तिथे आपण अर म्हणतो, व्हर्ल. Very good. तुम्ही मे बी काही जण विडाव, विडोव, है ना. जनरली OW, AW, EW आल्यानंतर वेगवेगळे आवाज करायचे असतात. त्याच्यामध्ये OW आला की ओ आवाज करायचा असतो. विडो, Very good. Venue. आता बरीच मुलं UE पाठीमागे आला की कन्फ्यूज होतात आणि मग काही वाचायला सुरुवात करतात, वे न वे नू असं काहीतरी वाचतात, बरोबर, किंवा आणखीन काहीतरी डिफिकल्ट. स्क्वॉड, स्क्वॉड हा शब्द आहे स्क्वॉड. ओके, जनरली लक्षात ठेवा, जेव्हा क्यूच्या पुढे UA येतं त्यावेळी नेहमी क्वा साऊंड लक्षात ठेवायचा, क्वा, स्क्वॉट. हा शब्द काय? क्राऊन. सो आजचा हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला शिकवण्यासाठी नव्हता की कुठल्या शब्दाला काय वाचलं जातं. मी लेक्चर देत असताना तुम्हाला सांगत होतो आर कंट्रोल आहे किंवा हे आहे ते आहे, पण आजचा जो व्हिडिओज आहे किंवा हे 30 शब्द तुम्हाला चेक करण्यासाठी की तुमचे किती शब्द याच्यातले बरोबर आले. आता वेळ तुमची आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा स्कोअर डेफिनेटली सांगा आणि जर तुमचा स्कोअर खूप पुअर असेल तर डेफिनेटली तुम्हाला ऑनलाईन क्लासची गरज आहे किंवा तुम्हाला माझे जे यूट्यूबवर व्हिडिओज आहेत ते बघण्याची गरज आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं इंग्रजी वाचन एक महिन्यामध्ये डेफिनेटली सुधाराल. धन्यवाद.